दळण दळीते गहू नवती बाजईरी, नवती बाजईरी गहू नवती बाजईरी, नवती बाजईरी गहू नवती बाजईरी. नेनंता माझा राघू हौशा निघाला जेजुईरी, निघाला जेजुईरी हौशा निघाला जेजुईरी, निघाला जेजुईरी हौशा निघाला जेजुईरी. सकागळीच्या पारी वारा सुटला मंजुईळ, सुटला मंजुईळ वारा सुटला मंजुईळ, सुटला मंजुईळ वारा सुटला मंजुईळ. देवा माझ्या त्या मल्हारीची करा नदीला अंगुईळ, नदीला अंगुईळ करा नदीला अंगुईळ. सकागळीच्या पारी कोण निघाला झपाट्याण, निघाला झपाट्याण कोण निघाला झपाट्याण, निघाला झपाट्याण कोण निघाला झपाट्याण. देव माझा न मल्हारी गस्त घाली तो मुकाट्याण, घाली तो मुकाट्याण गस्त घाली तो मुकाट्याण, घाली तो मुकाट्याण गस्त घाली तो मुकाट्याण. जेजुरी जायला घर धण्याची घेते मुभा, धण्याची घेते मुभा घर धण्याची घेते मुभा, धण्याची घेते मुभा घर धण्याची घेते मुभा. न माझा ग मल्हारी कडे पठारी राजा उभा, पठारी राजा उभा कडे पठारी राजा उभा.
पठारी राजा उभा, कडे पठारी राजा उभा. म्हाळसाबाई बोल देवा लिंगायत तुम्ही वाणी, लिंगायत तुम्ही वाणी, देवा लिंगायत तुम्ही वाणी, लिंगायत तुम्ही वाणी, देवा लिंगायत तुम्ही वाणी, लिंगायत तुम्ही वाणी, पेता धनगबीराचं पाणी, धनगबीराचं पाणी, पेता धनगबीराचं पाणी. देव बोलतो मल्हारी म्हाळसा बानूला केली राणी, बानूला केली राणी, म्हाळसा बानूला केली राणी, बानूला केली राणी, म्हाळसा बानूला केली राणी. म्हाळसाबाईवरी बानू आणली चढाईची, आणली चढाईची, भानू आणली चढाईची. म्हाळसाबाई बोल नाही मी पायरी चढू द्याची, पायरी चढू द्याची, नाही मी पायरी चढू द्याची, पायरी चढू द्याची, एवढ्या जेजुरी गडायाची, जेजुरी गडायाची, नाही मी पायरी चढू द्याची. लाडकी बानूबाई इला मेंढीची आवईळ, मेंढीची आवईळ, हिला मेंढीची आवईळ, मेंढीची आवईळ, हिला मेंढीची आवईळ. खंडेरायाच्या गोधडीला भानू घाली तिरे वईळ, घाली तिरे वईळ, बानू घाली तिरे वईळ, घाली तिरे वईळ, बानू घाली तिरे वईळ. मेंढी ग बाईची वाया जाईना कुरण की, जाईना कुरण की, वाया जाईना कुरण की, जाईना कुरण की, वाया जाईना कुरण की. देव माझा ग मल्हारी माझ मेंढका सोन झुकी, मेंढका सोन झुकी, माझ मेंढका सोन झुकी.
मेंढक पाळ हीच दाजी वाकड्या काठीवरी, वाकड्या काठीवरी दाजी वाकड्या काठीवरी, वाकड्या काठीवरी दाजी वाकड्या काठीवरी. सोनियाचा गबाई सडू मेंढीबाईच्या पाठीवरी, बाईच्या पाठीवरी मेंढीबाईच्या पाठीवरी, बाईच्या पाठीवरी मेंढीबाईच्या पाठीवरी. घोड्याचा बसणार माझ्या वाड्याला येतो पायी, वाड्याला येतो पायी माझ्या वाड्याला येतो पायी, वाड्याला येतो पायी माझ्या वाड्याला येतो पायी. देवा माझ्या ग मल्हारीला न माझ्या सख्याला गर्व नाही, सख्याला गर्व नाही तालीवाराला गर्व नाही, सख्याला गर्व नाही तालीवाराला गर्व नाही. साखगरीचा लाडू कसा तुपात धडमड, तुपात ढळमड कसा तुपात ढळमड, तुपात ढळमड कसा तुपात ढळमड. देवा माझा न मल्हारी हौशा जेवता घाम गळ, जेवता घाम गळ हौशा जेवता घाम गळ, जेवता घाम गळ हौशा जेवता घाम गळ. जेजुरी गडावरी काय बघती गवाईला, बघिती गवाईला न काय बघिती गवाईला. जेजुरी गडावरी काय बघती गवाईला, बघिती गवाईला न काय बघिती गवाईला, बघिती गवाईला न काय बघिती गवाईला. देवा माझ्या ग मल्हारीला कोड पडल देवाईला, पडल देवाईला कोड पडल देवाईला, पडल देवाईला कोड पडल देवाईला.
जेजूर गडावरी नवस करीती जावा जावा, करीती जावा जावा, नवस करीती जावा जावा, करीती जावा जावा, नवस करीती जावा जावा. म्हाळसाबाई बोल उदबत्त्याची झाड लावा, बत्त्याची झाड लावा, उदबत्त्याची झाड लावा, बत्त्याची झाड लावा, उदबत्त्याची झाड लावा. जेजुरी गडावरी नवस करीती बहिणी बहिणी, करीती बहिणी बहिणी, नवस करीती बहिणी बहिणी. म्हाळसाबाई बोल उदबत्त्याची झाड धुनी, बत्त्याची झाड धुनी, उदबत्त्याची झाड धुनी, बत्त्याची झाड धुनी, उदबत्त्याची झाड धुनी. सहा महिन्याच्या सोमवतीला भक्त करीती देवावारी, करीती देवावारी, भक्त करीती देवावारी, करीती देवावारी, भक्त करीती देवावारी. भक्त करीती तुझी वारीन जात चढून गडावरी, चढून गडावरी, जात चढून गडावरी. देवा मल्हारीच्या गळाला नऊ लाख ग पायरी, लाख ग पायरी, नऊ लाख ग पायरी, लाख ग पायरी, नऊ लाख ग पायरी. म्हाळसाबाई बोल देवा सोन्याची जेजुईरी, सोन्याची जेजुईरी, देवा सोन्याची जेजुईरी. देवा माझ्या ग मल्हारीचा चौमुलुकी रे तुझा झेंडा, मुलुखी तुझा झेंडा, चौमुलुखी रे तुझा झेंडा. नेणंता माझा राखून तुझ्या पालनखीचा गोंडा, पालनखीचा गोंडा, तुझ्या पालनखीचा गोंडा, पालनखीचा गोंडा, तुझ्या पालनखीचा गोंडा.
खंडेरायाची पालखीन पालखी घेती या आडवेड, घेती या आडवेडन पालखी घेती या आडवेड. म्हाळसाबाई बोल भोळ्या भक्ता तू हात जोड, भक्ता तू हात जोड, भोळ्या भक्ता तू हात जोड. आठ दिसाच्या इतवारी नाही मी देवारा सारईला, देवारा सारईला नाही मी देवारा सारईला, देवारा सारईला नाही मी देवारा सारईला. देवा माझ्या ग मल्हारीन वारू माघारी फिरईला, माघारी फिरईला वारू माघारी फिरईला, माघारी फिरईला वारू माघारी फिरवीला. कावडा कुरकुरी परसदारीच्या मेडीवरी, दारीच्या मेडीवरी परसदारीच्या मेडीवरी, दारीच्या मेडीवरी परसदारीच्या मेडीवरी. देव माझा न मल्हारी हौशा करड्या घोड्यावरी, करड्या घोड्यावरी हौशा करड्या घोड्यावरी, करड्या घोड्यावरी हौशा करड्या घोड्यावरी. जेजुरी गडावरी आली मोटार भर धावू, मोटार भर धावून आली मोटार भर धावू, मोटार भर धावून आली मोटार भर धावू. देवा माझ्या ग मल्हारीचन वर वकिला तुझं नाव, वकिला तुझं नावन वर वकिला तुझं नाव. मल्हारीचं गणाऊन वर वकिला तुझं नाव. चैत्राच्या महिन्यात चैत्र पालवी फुटईली, पालवी फुटईली चैत्र पालवी फुटईली, पालवी फुटाईली चैत्र पालवी फुटाईली. बोलती माळसाणारन मयावर काळा कुटईली. वर काळा कुटईली मयावर काळा कुटईली. जेजूर गडावरी काय वाजत गाजईत, वाजत गाजईतन काय वाजत गाजईत, वाजत गाजईतन काय वाजत गाजईत. सहा महिन्याच्या सोमवतीला लगीन देवाच लागईत, देवाच लागईतन लगीन देवाच लागईत, देवाच लागईतन लगीन देवाच लागईत.